मंडळी नमस्कार. मंडळी, आज तांबे मैदान पार पडत आहे. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये गट संपूर्ण पार पडले, आता सेमी पार पडणार आहे. एकूण गट पार पडले 33, 33 गट पार पडले आणि सर्व टॉप नामांकित नंदी आजच्या तांबे मैदानामध्ये आलेले होते. प्रत्येक गटामध्ये आपल्याला जबरदस्त लढत बघायला मिळाली. मंडळी, आता सर्व टॉप नंदी सेमीला पात्र झालेले आहे आणि सर्व टॉप नंदी कोणकोणत्या सेमीत आपण बघणार आहोत. आपला सर्वांचा लाडका bakasur आणि बॉस, बावऱ्या आणि शाहीर, सर्जा आणि राजा हे टॉप नंदी कोणत्या सेमीत पळणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघणार आहोत. सेमीलाही चांगला जबरदस्त आपल्याला लढती बघायला मिळणार आहे. मंडळी, तेवढ्यातच बावऱ्या आणि शाहीर, रणजित सरांचा सर्जा आणि राजा हे आपल्याला एकाच सेमीमध्ये पळताना दिसणार आहे. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार आहे, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. मंडळाच्या तांबे मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी बॉस, बॉस म्हणजे सुभाष ताते मांगडे यांचा सुंदर आणि सप्तंद केसरी bakasur सेमी क्रमांक 7मध्ये पळणार. सेमी क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 4वरती म्हणजेच bakasur आणि बॉस आपल्याला आज तांबे मैदानामध्ये सेमी क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे आणि पब्लिकनी पळणार आहे. त्यानंतर आपला सर्वांचा लाडका म्हणजे सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत होणार आहे. सर्जा विरुद्ध हिंद केसरी बावऱ्या म्हणजे सेमी क्रमांक 6मध्ये, सेमी क्रमांक 6मध्ये पळणार आहे आपला सर्वांचा लाडका हिंद केसरी सर्जा आणि त्याच्यासोबत राजा. राजा आणि सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 5वरती आणि यांच्या विरुद्ध टॉपची गाडी म्हणजेच शेवाळे आबा यांचा हिंद केसरी बावऱ्या आणि त्याच्यासोबत शाहीर. मंडळी, सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर व जबरदस्त लढत होणार आहे आणि सप्तंदी केसरी bakasur 7मध्ये पळणार आहे. मंडळी, सेमीफायनलसाठी बकासूरला, बॉसला, बावऱ्याला, शाहीरला, सर्जाला, राजाला खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच आजच्या मैदानामध्ये आपल्याला कॉम्बॅक करताना दिसेल टॉप नामांकित नंदी. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये bailgada शर्यत क्षेत्राविषयी नवनवीन अपडेट घेऊन. धन्यवाद. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, व्हिडिओला एक लाईक करा.